अकोट विधानसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे विजयी उमेदवार आमदार प्रकाश भारसाकळे यांना मतदारांनी भरघोस मते देत तिसऱ्यांदा अकोट मतदारसंघातून हॅट्रिक साधण्याची संधी दिली. त्याबद्दल शेतकरी, व्यापारी, खासकरून लाडक्या बहिणीचे आभार व्यक्त करण्यासाठी हिवरखेड येथील बालाजी संस्थांच्या सभागृहात नवनियुक्त आमदार प्रकाश भारसाकळे यांनी मतदारसंघातील जनतेशी संवाद साधला. याप्रसंगी त्यांनी हिवरखेड गावच्या विकासावर माझा जास्त भर राहील असे प्रतिपादन सत्काराला उत्तर देताना केले. त्याच्यासोबत मतदारसंघातील जनतेने तिसऱ्यांदा रेकॉर्ड ब्रेक मतदानातून हॅट्रिक करण्याची संधी दिल्याबद्दल सर्वांचेच मनापासून आभार मानले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हिवरखेड भाजपाचे ज्येष्ठ नेते भिकाजी कसूरकार हे होते, तर मंचावर अनिल कराळे, शंकरराव फुंडकर, महेंद्र भोपळे, प्रवीण येऊल, सुलभा रमेश दुतोंडे, नंदा मानकर, प्रतिभा येऊल, शिल्पाताई भोपळे, वैशाली वानखडे, गोकुळाताई भोपळे, राम मंगळे आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांकडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीपूजनानंतर आमदार भारसाकळे यांचा महायुती पदाधिकारी, व्यापारी बांधव, अल्पसंख्याक आघाडी, लाडक्या बहिणी, आदिवासी बांधव, सरस्वती ग्रुप, स्वस्तिक ग्रुप, चंडिका चौक, प्रेस क्लब, रावसाहेब ग्रुप, अडगाव गावचे पोलीस पाटील व ठेकेदार संघटना यासह विविध संघटनांकडून सत्कार करण्यात आला. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.